नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे महापालिका निवडणुकीसाठी आता मनोज जरांगे पाटील यांनी थेट आपली भूमिका जाहीर केली आहे. त्यांनी मराठा समाजातील बांधवांना मोठं आवाहन केलं आहे. ते बुलढाण्यात बोलत होते. जे समाजाच्या विरोधात गेले होते, जे आरक्षणाच्या विरोधात गेले, नेमके तेच आता निवडणुकीत उभे आहेत. त्यांना मतदान करू नका असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की मराठ्यांनी आता कट्टर आणि कडवट वागलं पाहिजे. मुस्लिम दलितांची या सरकारने काडी लावून टाकली. या सरकारचा कार्यक्रम करा, इतकी खुन्नस ठेवायची की यांना मतदान करायचं नाही. आम्ही कसं लोकसभेला एवढा फेस काढला होता, निवडणुकीत पैसे वाटल्याचा आरोप होत नाही तर यांनी पैसे वाटलेच आहे. खूप माल आहेत यांच्याकडे. यांच्याकडे आधी काय होतं, आता खूप पैशांचं बंडल आहेत वाटतं. शर्टामधून दिसतील असे बंडल हे सोबत ठेवतात, नोटा वाटतात आणि घोळ करतात. या महापालिकेत कोणासोबत कोणाची युती हेच कळत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर यांचं राष्ट्रवादीसोबत जमतं, भाजप शिवसेनेसोबत जमतं, काँग्रेससोबतही युती आहे. हे सर्व भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे एकत्र आले आहेत. म्हणजे याचे शत्रू कोण? हे आम्हीच ना, गोरगरीब जनता. आपल्या पक्षाचा नेता निवडून आला पाहिजे, मग युती कोणासोबतही करा असा या लोकांचा अजेंडा आहे. जिल्हा परिषद, नगरपालिका अशा स्थानिक लेवलच्या निवडणुकीत मी पडतच नाही. आपल्याला असा टप्पू मासा लागतो, त्याला जर माज असेल तर उतरवलाच म्हणून समजा, असंही यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच त्यांनी मराठ्यांना मतदान करू नका असं आवाहन केलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.